नमस्कार, ALFAAZ मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी रवींद्र मोडक, प्रतिनिधी, पुणे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस हा पंधरवडा पशुसंवर्धन पंधरवडा म्हणून शासनाने आज जाहीर केला आहे. जिल्हा परिषद पुणे येथे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय पाटील साहेब यांच्या अनुमतीने जिल्हा परिषदचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री वाघमारे साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमाला जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर परिहार साहेब हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद पुणे पशुसंवर्धन विभागाचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर विष्णू गर्जे साहेब यांनी केले. उद्घाटन प्रसंगी पशुचिकित्सा व्यवसाय संघटना पुणे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर प्रवीण कारंजकर हेही उपस्थित होते. त्यांनी पशुधन पर्यवेक्षक व सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या सर्वांच्या वतीने ते उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद पशुसंवर्धन विभागाचे व पंचायत समिती हवेली पशुसंवर्धन विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी हेही या कार्यक्रमास उपस्थित होते.